Boys.
Girls. Bye. You girls. I am. I am. We are. We are. Huh? We are.
हाय, मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आमचं इतकं बाहेर जाणं चाललेलं आहे इतक्यात, तर आज म्हणजे खरंच कंटाळा आला होता, पण जावं लागणारच होतं, कारण ह्या चिल्ल्यापिल्ल्यांचं काम होतं. प्रणव आणि सौरभचा आधारचं फोटो चेंज करायचा होता आणि अभिनव आणि गौरवचं तर आधार काढलंच नव्हतं, पण अभिनव तर इथं नव्हता. ठीक आहे म्हटलं गौरवचं तरी काढून घेऊया, म्हणून आज आम्ही बाहेर निघालो. आणि मी आदिलाबादला येणार म्हणलं की आमचे म्हणजे अगोदरच कामं डिसाईड असतात की बाहेरचे कामं आवरून घ्यायचे. कधी आमचे असतात, कधी घरातलं काही आणायचं असतं, कधी ग्रॉसरी, म्हणजे बाहेर जाणं एकदा दोनदा तर ठरलेलंच असतं. तर आता आम्ही पोहोचलो इथं ऑफिसमध्ये. तर आता बघूया आधारचं काय होतं, काम आज होईल की नाही.
इकडे या रे, इकडे या ना, साईडला थांबा.
ऑफिसमध्ये वगैरे जाऊन इन्क्वायरी केली तर त्यांचं म्हणणं आलं की सर्व्हर डाऊन आहे, कामं सगळे पेंडिंग आहेत, तर आज तर काम तुमचं होणार नाही, तुम्ही मंगळवारी किंवा बुधवारी या, कारण मग उद्या परवा असं सुट्टीचं आहे. तर मग तिथून तर निघालो. मग लेकरांचं चाललेलं की चला आपण गांधी पार्क वगैरे जाऊया, इथं एक छोटं म्हणजे फेमसच आहे, तितकाही मोठाही नाही आणि छोटाही नाही, असा एक पार्क आहे, तर तिथं जाऊ म्हणत होते. पण आम्ही म्हणजे पाच वाजलेले, तर आता किती खेळणार म्हणून त्यांना नको असं म्हणणं चाललेलं होतं आमचं. मग इथं रस्त्यात फ्रूट्स दिसले, कारण आमच्या घरापासून ना फ्रूट्स वगैरे घ्यायला यायचं म्हणलं ना बरंच दूर यावं लागतं. तर आता मग ठीक आहे, जाता जाता आहेत फ्रूट्स तर मग सगळं घेऊन जाऊया म्हणलं. इथं मग खाली उतरून आता चाललेलं की प्रत्येकाला वेगवेगळं पाहिजे. प्रणवला चिक्कू पाहिजे होतं, तर सौरभला ॲपल पाहिजे होते, आम्हाला ह्या शेंगा घ्यायच्या होत्या, भाजणं होईल नाहीतर उकडणं होईल काहीतरी होईल म्हणलं, पण भुईमुगाच्या शेंगा खाण्याची मजा वेगळीच असते. आणि इथं गौरवला पाहिजे होती पपई.
आणि
तर सगळ्यांचा आवडीचे फ्रूट्स जे जे आहेत ते सगळं घेणं झालं. त्यानंतर मग इथून निघालो आम्ही. आता आम्ही लागलो होतो यांच्या मागे की आमच्या आवडीचं आता घेऊन द्या म्हणून. आम्हाला आमच्या घरी इथं लावण्यासाठी काही प्लांट्स घ्यायचे होते, तर चला आपण नर्सरी जाऊ म्हणून असं मागे लागलो होतो. तर काय करतील असं विचार चाललेला, पण मग समोरच एक नर्सरी दिसली, म्हणजे मेन रोडलाच लागलेली होती आणि इतके सुंदर सुंदर फुलं लागले होते ना त्या झाडांना, खूपच छान. तर मग ते बघून आम्ही तिथं थांबलो मग. आणि आम्हाला मेन म्हणजे चामंतीचे झाडं घ्यायचे होते. तर चामंतीमध्ये वेगवेगळे कलर असतात ते आणि फ्लावर्स त्याला लागले की इतके जास्त लागतात ना, हे बघू शकता तुम्हाला व्हिडिओतही दिसत असतील, इतके सुंदर सुंदर होते ना, yellow colour, white colour, pink, red. तर आम्हालाही तेच घ्यायचे होते. आणि इतके छान छान म्हणजे फुलं लागलेले होते ना, प्रत्येक झाड बघून असं वाटत होतं की हेही घ्यावं तेही घ्यावं. तर असे चार पाच असे डिसाईड केले मग. आणि रोज आता आम्ही अगोदर जेव्हा अगोदर घेऊन लावलेले आहेत ना तेही छानच आहेत. तर अजून वेगवेगळे घ्यावं वाटत होते, पण आठवतही नव्हतं की आपल्या झाडाला कोणते फ्लावर्स येतात ते, कारण एक दोन तीन रोजला तर अजून फ्लावर आलेच नाही. दोन तीन एकाला व्हाईट एकाला येल्लो असे आलेले आहेत, म्हणून आम्ही एक मरून कलरचं असं घेतलं. काही फळाचेही झाडं बघितले तिथं, चिकूचे वगैरे मस्त होते, पण अजून आम्ही साईडचं वगैरे क्लीन करून तिथं माती वगैरे टाकलेली नाही, म्हणून ते काही घेतले नाही. एक कढीपत्त्याचं झाड पण घेतलं. आणि आम्हाला जसे फ्लावर्सचे झाडं आवडतात तसे यांना थोडं शोचे आवडतात, म्हणजे इंडोर प्लांट्स आवडतात. मागच्या वेळेसही नर्सरीत गेलतो तेव्हा यांचं असंच चाललेलं की आपण ते घेऊया इंडोर, आणि आमचं चाललेलं होतं की फ्लावर्सचे घेऊया. तर मग एक दोन असे इंडोर प्लांट पण घेतले, एक मोगऱ्याचं घेतलं, एक दोन रोज घेतले आणि आम्हाला हवे होते ते चामंतीचे पण घेतले. त्यानंतर मी यांच्या मागे लागलेले होते की मला पण चार पाच असे चामंतीचे वगैरे झाडं घेऊन द्या, मी आरमूरला तिथं लावते म्हणून. तर यांचं चाललेलं की आपलं काय ट्रान्सफर होत राहतं ते घेऊन कुठं फिरणार इकडं तिकडं, आणि अजून तिथं माकडं पण असतात, त्यामुळं माझं कॅन्सल झालं. पण इथं आमच्या घरच्यांसाठी तर आम्ही खूप छान छान घेतले प्लांट्स. आणि किती घेतलं ना आपलं मन भरत नाही. तर तेवढे फ्ला प्लांट्स घेतल्याच्या नंतरही दुसरे अजून आमचं बघणं चाललेलंच होतं. तर यांचं म्हणणं आलं की एवढेच आधी लावा, तुम्हाला जागा बस होती का बघा. तर मग आम्हालाही वाटलं ठीक आहे एवढे लावूया आणि नंतर कधीतरी मग येणं झालं तेव्हा दुसरे कोणते बघता येईल. तर असं मग सगळे झाडं असे डिक्कीत ठेवले. तर येईपर्यंत वाटत होतं की कोणतं मोडणार तर नाही, तुटणार तर नाही. तर मग इथून आता आम्ही निघालो आणि लेकरांची डिमांड होती की त्यांना आता विनीमध्ये जायचं आहे. तुम्ही अगोदरही व्हिडिओत बघितलं असेल, आम्ही कधी कुठं खा काही खाण्यासाठी गेलो म्हणजे या विनीमध्येच जातो आम्ही. तर इथं एकदम छान भेटतं सगळं, केक वगैरे म्हणा, पेस्ट्री, ब्राउनी, करी पफ वगैरे खूप छान असतात. तर मग इथं जाऊन लेकरांनी तर ब्राउनी ऑर्डर केल्या. ब्राउनी एक नंबर असती इथली. माझं आणि ताईचं पण मॅक्झिमम इथलं ब्राउनीच खाणं होतं.
इथं लेकरांनी आता ब्राउनी घेतलेली आहे, आम्ही करी पफ मागवलाय आणि यांनी व्हेज रोल मागवलाय.
थंडी झाली.
मी बघते टेस्ट तुझ्या ब्राउनीचा कसा आहे. ओके ना? हा प्रणव, तुझ्या
हम्म.
बडी मम्माला दाखवते.
काहीच गरम नाही असं.
हम्म.
एक चटणी, एक
लई वेडी वेडी आहे.
<laughs> लय वेडी वेडी आहे.
वेडी म्हणजे तुम्ही वेडी.
ते वेडी नाही भेटू, गरम आहे म्हणायला चाची, तेलुगुतून वेडी म्हणते. हम्म.
तुमचं पण लई वेडी वेडी आहे. आता थोडं सलग झालं.
सल्ला
सल्लग झालं. हो सौरभ, काय म्हणते रे सल्लग?
सल्ला सलग चल्लगा चल्लगा
सल्ला.
चल्ला आहे.
चला, लेकरांच्या डिमांडवर विनीमधलं तर खाणंपिणं झालं आहे. आता निघालो आम्ही आमचे workचे ब्लाऊज घ्यायला, कारण मागेच ना आम्ही पावसाळ्यामध्ये थोडं स्वस्त बनवून देतात म्हणून आम्ही तेव्हा ब्लाऊज वर्कला टाकले होते, तर तेच ब्लाऊज आज देणार होते, तर मग त्यासाठी आलो होतो आम्ही. आणि कसं असतं ना, आपल्याकडे एक दोन तीन कलरचे workचे ब्लाऊज असले ना तर आपण ते आपल्या मॅक्सिमम साडीजवर घालू शकतो. तर मग तसंच थोडा विचार करून आमच्या साड्या वगैरे बघून काठं, कोणत्या साडीचे किती काठं आहेत, कोणत्या साडीवर कोणत्या कोणत्या कलरचं ब्लाऊज होईल, असं थोडंसं बघून आम्ही ब्लाऊज वर्कला टाकले होते. आणि स्टिचिंग नंतरच करावं म्हणलं किंवा स्वतः करून घ्या म्हणून विचार केला, पण ते workचं ब्लाऊज कधी स्टिच केलंच नव्हतं, म्हणून म्हणलं ठीक आहे तिथं स्टिच करून घेतलेलंही परवडतं. मग ते घेऊन आलो. आता फायनली पोहोचलो आम्ही घरी.
हं.
ताई, तावा किती खराब झालाय.
हो ग, ते झालंच नाही ते असं हे करणं.
उद्या करूत की.
कसं?
थोडं सॉल्ट वगैरे टाकून त्याला छान गरम होऊ द्यायचं आणि नंतर थोडंसं स्पूनना वगैरे घासल्यासारखं करायचं, म्हणजे असं खरडल्यासारखं ते निघून जाते.
हम्म, हम्म.
उद्या करूया.
गोट्यानं मस्त इझी निघत होतं बघ स्वाती. एवढं म्हणजे ते किती तू ह्याच्यानं घासते स्टीलच्या ह्याच्यानं, ते निघतच नाही ग माय किती.
उलट हे होत.
तिकडून आल्यावर घाईघाई मग स्वयंपाकाला लागलो. भाकरी, गोबीची भाजी, भात आणि वरण करावं म्हणलं. मी इकडं भाकरी करणं चालू होतं तितक्यात ताईनं एकदा भैयाला कॉल करावा कुठपर्यंत आहेत, आलेत की नाही म्हणून फोन केला. तर भैयाचं म्हणणं होतं की आता माझी डबल ड्युटी आहे. आणि मग वाटलं की अरे आम आपण तर खाऊन आलो होतो, म्हणजे मलाही भूक नव्हती, ताईला नव्हती, यांना नव्हती, आईबाबांना पण खायला आणलं होतं तर त्यांनाही थोडंफारच बोलले. मग म्हणलं चला ठीक आहे, ह्या भाकरी आणि थोडंसं भाजी आणि भात तेवढंच करावं. मग भाकरीचं पीठ साईडलाच ठेवलं, फक्त दोन अशा भाकरी टाकल्या आणि एवढ्यावरच आवरलं. मग मी करून पण मग ते वेस्टच गेलं असतं. आणि फ्रूट्स एवढे सारे आणलेत, आता सकाळी नाश्ता तर फ्रूट्सचाच होईल वाटत आहे.
छेडणं चालू आहे इथं आमच्या भाऊंचं, आमच्या सखींना. छेडू नका हो भाऊ.
तेच म्हटलं.
राहू दे राहू दे, नाही झाली ते.
तिला मनानं फुगवायचंय, तिला फुगवायचं.
एक तिरसठ झाले.
काय
एक तिरसठ सोळा.
हा ताई ऐका ऐका ताई, हे अंगठी कितीची लागते सांगा? किती किती ग्रामची लागते ह्याला भैयाला, असं माणसाला अंगठ्या किती?
भाऊ त्यांना पाच सहा ग्राम.
निकल रहा हूँ मैं.
थांब थांब थांब. हो हो हो. जबरदस्ती फुगवू नको, फुगेल किती, राहू दे.
असं फुगवण्यात मजा आहे ना, ते तिचे तिनं फुगलेले आहेत, त्याच्यात मजा नाही.
फुगणे फुगण्यामध्येच मजा आहे, फुगवण्यामध्ये.
फुगवण्यातच मजा आहे.
ते मग मी म्हणा लागते ते ते मी
भाकरीचा विषय आहे इथं.
भाकरीचाच ग, भाकरीचा. कसं वाटायलंय भाऊ पण छेडून घेऊन?
चला मग जा.
यांचं इथं थांबून आम्हाला उगाच छेडणं चाललेलं होतं. तर आणि असा गेला आजचा आमचा दिवस. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.